सुंदर केस असायला पाहिजेत, केस टिकले पाहिजेत, टिकले पाहिजेत. आज पंचवीस तीस पस्तीस वर्षाची मुलं पूर्ण टकली झालेली आहेत. जसं डोक्यावरचं सगळं चाललं ना गेलं ना निघून, तसं बघा टकली व्हायला लागली. आज वयस्कर लोकांना केस आहेत. इथं बघितलं तर वयस्कर लोकांना खरंच केस आहेत, वयस्कर लोकांना केस आहेत, आहे ना. नातवंड आहेत मला पण, असं नाही मी नातवंड आले, मुलांची लग्न झालेली आहेत साहेब माझ्या. हां, पण ते राहताना व्यवस्थित राहायला लागतंय. सुंदर दिसावं प्रत्येकाला वाटतंय. सौंदर्य केसात असतं, स्त्रीचं सौंदर्य केसात असतं, आपलं पण असतंच असतं बरं का सौंदर्य. केस टिकावे असं वाटत असेल तर एक साधं तेल सांगतो, ते करायचं. केस लांब सडक सिल्की होतील, केस तुम्हाला चांगले राहतील, केस टिकतील. नवीन येणं न येणं तुमच्या नशिबावरती आहे, प्रयत्न करायला काय हरकत नाही. तर तुम्हाला सांगतो बघा, साधं खोबरेल तेल घ्यायचं, पाव किलो खोबरेल तेल, त्यात थोडंसं एरंडेल घालायचं. झालं तर वडाच्या पा पारंब्या असतात ना, त्या पारंब्या कोवळ्या कोवळ्या पांढऱ्या पारंब्या घ्यायच्या, त्या थोड्या एक मूठभर त्यात घालायच्या. तुळशीची पानं चार पाच टाकायची, जास्वंदाची पानं एक दोन तीन टाकायची त्याच्यात, आवळा पावडर, ब्राह्मी पावडर एक एक चमचा घालायचं त्याच्यात. मधमाशाच्या पोळ्याचं थोडंसं मेण घातला तरी चालतंय, मेणबत्तीचं मेण नाही, मधमाशाच्या पोळ्याचं मेण लक्षात घ्या, ते घालायचं थोडंसं. आणि हे तेल तुम्ही उकळायला ठेवायचं आणि त्यात कम से कम एक एक मूठभर, अशी मोठी मूठ भरून किंवा एक छोटी छोटी असेल तर दोन मुठी त्यात कडुलिंबाच्या पानांचा हे करायचं, कडुलिंबाची पानं टाकायची. हे तेल तुम्ही कडक उकळवत ठेवायचं, मंद आचेवरती उकळवत ठेवा. हे जसजसं उकळायला लागेल तस तसं हळूहळू हळू हे हिरव्या रंगाचं होईल. हिरव्या रंगातून जर असं असं ब्लॅक कलरकडं चाललं, ग्रे कलरकडं, की लगेच बंद करायचं. हिरवं असतानाच हे थांबलं पाहिजे, डार्क हिरवं व्हायला पाहिजे. फेंटवरून डार्ककडे गेलं आणि तिथनं ग्रेकडे निघालं की लगेच बंद करायचं. हे जेव्हा तुम्ही बंद कराल ते गाळून घ्यायचं. पाच सात दिवस तुम्ही ते तेल झाकून ठेवायचं. नंतर पाच सहा दिवसानंतर घ्यायचं, वस्त्रगाळ करायचं. आठवड्यातून दोनच वेळा हे तेल लावायचं, दोनच वेळा. आणि मग मला तुम्ही सांगायचं, चॅलेंज आहे. कोल्हापूर का इथनं लांब नाही, पंधरा वीस किलोमीटरवरती कोल्हापूर आहे. तुम्ही चॅलेंज आहे माझं, तुम्ही तुमचे केस बघा आणि मग सांगा. एकाच ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला जर नाही फरक जाणवला तर तुम्ही सांगाल ते ऐकायचं मी. एकाच एकदाच लावल्यानंतर बघा केस तुम्हाला काळे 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 दिसायला लागतील. तुम्ही करून बघा आणि मग सांगा. ह्या खूप गोष्टी आहेत चांगल्या महत्त्वाच्या. ह्यातून केस लांब सडक सिल्की होतील, वाढतील, नवीन येणं रूट्स जर असतील तुमचे ओपन तर शंभर टक्के नवीन येतील यातनं. ते सगळ्या गोष्टी होऊन जातील याच्यातून. कुठलीही केसाची समस्या समस्या राहणार नाही. अजून जर सांगायचं म्हटलात, केसांचं आरोग्य चांगलं राखायचं असेल, अजून तुम्हाला बाकीचं काय नाही, पण कुठं केसांच्यामध्ये पुरळ येतात, कधी कुणाला सोयरेसिस होतं केसांमध्ये, किंवा बघा बरेच पुरळ येणे, सोयरेसिस होणे, तर या लोकांनी बाकीचं काही वापरायचं नाही. खोबरेल तेल घ्यायचं, त्यात कडुलिंबाची पानं टाकायची, उकळवायचं, हिरव्या रंगाचं तेल झालं की बंद करायचं. ते आठवड्यातून पंधरा दिवसातून एकदा जरी लावलं तर झोप एकदम शांत लागेलच लागेल. पण किंवा निद्रानाश म्हणजे ज्यांना झोप लागत नाही ना, त्यांनी हे तेल आठवड्यातून दोन वेळा लावायचं. कडुलिंबाचं तेल हे लावायचं. बघा अर्ध्या तासाच्या तुम्ही खुडूक पूर्ण झोप, मेंदू सगळा फ्रेश होईल, डोकं दुखं थांब डोकं दुखणं थांबून जाईल. याच्यातून एका इलाजातून बघा किती किती आपल्याला आजारांवरती आपण इलाज करू शकतो. डोकं दुखं थांबून जाईल, मेंदू फ्रेश होईल, खूप काही गोष्टी चांगल्या चांगल्या होतील. म्हणजे तुमचे केस तर चांगले राहतील, सोयरेसिस बरा होईल, तुम्हाला पुरळ येणार नाहीत, डोकं शांत राहील, डोळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील, नंबरचा चष्मा कमी व्हायला लागेल याच्यातून. कानाचं दुखणं असेल, कानात आवाज येत असेल, बऱ्याच लोकांचा आवाज येतो बघा कानात कुई करून, तर तो आवाज सगळा सुई कुई काय जो आहे ना तो सगळा आवाज बंद होऊन जाईल. पण हे तेल करून लावलं पाहिजे तुम्ही.